आणि इकडे बघताय आमचा पोरगा बघा इकडे कसा खेळता तांदळात. त्याका त्याका टाइमपास नाही हा काय खेळो का. त्या बघा इकडे तांदूळ बघ. जा जर मम्मी बोलो जा थांब थांब हे बघ ना तांदळाची काय वाट लावला आणि ती. आमचा माझा समोरचा माणूस जा जाम भडाकला माझ्यावरती आता, कारण का एक धड एक शब्द पाठ होत नाही त्याका. त्याका नाही माका. कीर्तनाचे पण दर्शन झालेले आहेत. इकडे गणो बसलो आणि आमच्या इकडे बहीण आहे, बहिणीबाई आले आहेत. आणि इकडे मम्मी तब्येत कशी आहे? पेशंट हा मम्मी सध्या पेशंट. आमचा डॉन हा, आमचा डॉन हा. हो बॉडी बिडी मस्त बनवला ना.
बस.
हो हो सगळ्यात छोटो हा, पण तो सगळ्यांका पुरता पुरवून उरात असो डॉन हा. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे रक्षाबंधन. सर्वात अगोदर तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय होतं. आणि आज दुपारपासून ब्लॉग चालू केलाय आणि थोडासा एक शूट करत होतो, इथे स्टँड वगैरे आहे, तर एक शॉर्ट व्हिडिओ शूट करत होतो. तर चला बघूया, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दुपारपासूनच चालू केलाय.
बरं आला मेले काकी.
तर आता दुपारचे वाजले साडेतीन आणि इकडे मम्मी बघा काय करता, जांबी सोलता, म्हणजे संध्याकाळच्या जेवणाची तयारी. आणि आज उपासच आहे सगळ्यांचं. तर इकडे अक्षय आलेलो, इकडे सोनिया आणि इकडे हो बघा इकडे बाबू. तर आता जेवणाची इकडे तयारी करूया. अगोदर वाजले साडेतीन. दुपारी आज काय जेव?
आता माझी मावशी
मावशी मावशी येऊ दे आधी, म्हणजे ती मावशी आमची कलपासनं इलेली हा. आणि मम्मी इकडे रागावली हा, बहिणी बहीण इली नाही म्हणून. तर सर तू काय तर जेवणाचं कर आणि मी तिकडे जरा माझा शूट पूर्ण करतो.
फॅन तरी लावा.
बंदी हवी काय? बंदी हवी, पण बंदी फक्त सरकारने केली, आपणच ती तोडतो.
हा.
दारू ही दारूने दिलेली मजा ही तात्पुरती असते, पण तिचे परिणाम कायमचे असतात. म्हणून मी ठरवलं मी नाही पिणार. आणि तुम्हालाही विनंती आहे, तुम्हालाही विनंती आहे, चला बदल घडवूया, दारू सोडा.
आम्ही नाही पियत.
एक नालायक.
थांब ना, हे मित्रांनो इथे आमचे जरा शॉर्ट व्हिडिओ साठी तयारी चालू आहे. तर तुमका दिसातच शॉर्ट व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती. तर आमका जरा आता पूर्ण लक्ष देऊ दे, त्याच्या फोकस करू दे जरा शॉर्ट व्हिडिओवरती, कारण का आमचा माझा समोरचा माणूस जा जाम भडाकला माझ्यावरती आता, कारण का एक धड एक शब्द पाठ होत नाही त्याका. त्याका नाही माका. तर चला भेटूया लवकरच.
आणि इकडे बघताय आमचा पोरगा बघा इकडे कसा खेळता तांदळात. त्याका त्याका टाइमपास नाही हा काय खेळो का. तर बघा इकडे तांदूळ बघ. जा जर मम्मी बोलो दा थांब थांब हे बघ ना तांदळाची काय वाट लावला आणि ती थांब थांब. तर लपव नको लपव नको, चल जा जा खेळ काय जा तांदळात खेळ. तर अशा प्रकारे आपला हा इथे व्हिडिओ संपलाय, शूट करून झालेला आहे आमचा. आणि काय मजा येली शूट करू येली ना?
हा.
किती टेक घेतले आपण?
सहा सात दहा टेक घेऊन झालायस तू.
माका वाटले सत्तर ऐंशी म्हणशी. तर चला आता पटापट हा, आता राखी बांधून घ्या.
बाय बाय, राखी बांधून घेऊया.
चला तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे सा साडेसहा आणि आता इथे डाळ आणि ही भाजी औषींजी दुपारी अडीच वाजता सर्व रेडी करून ठेवलेला. माका आता फक्त फोडणीक द्यायचा आणि बाकी अजून अजून एक वालाची भाजी हा ती आता रेडी करता.
चालत
मी फक्त आता फोडणीक देतो है ना. आणि तू काय करणार?
मी आता
हा, ती आणि मम्मी नंतर मग उपास सोडणार. तर उपास सोडूची वेळ पण झाली आहे, साडेसहा पावणे सात झाले. चला आणि पटापट अगोदर फोडणीक देतोय, नाही तर बहिणी येतील सगळं. चला
सर्व बहिणी आता कुठलं
सर्व बहिणी म्हणजे झालो, अर्धो बहिणी येऊन गेलो, आता अजून बाकी आहेत ना. तर आपली इकडे मिक्स भाजी आणि इकडे वालाची भाजी सर्व झालेली आहे. इकडे डाळ पण बनवलो मस्तपैकी. तर चला आता आणि या साईड का इकडे अरे वा केतनाचे पण दर्शन झालेले आहेत. इकडे गणो बसलो आणि आमच्या इकडे बहीण आहे, बहिणीबाई आले आहेत. आणि इकडे मम्मी तब्येत कशी आहे? पेशंट हा मम्मी सध्या पेशंट हा. तर चला आता अजून भाऊ येऊचे आहेत, सगळे भाव इले की मग एकत्र राखी बांधवाक बसवूया, बरोबर ना? चला तर फायनली आता सर्व इकडे भाव आपले सर्व इलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आपण आता राखी बांधणार आहोत. तर काय रे तुमका काय बोलू?
मळे मासे बघ, मळे मासे
ह्याचा अर्धो टीव्ही वरती लक्ष आहे, अर्धो तिकडे टीव्ही लावलेली आहे. आणि आपले सगळे आता भाव इलेले आहेत आणि आता इथे बसूया राखी बांधव का. आणि आता आपल्या तिथं दादा दादा फक्त इथे अवेलेबल नाही आहे, तो इकडे नाटकासाठी किंवा शूटिंगसाठी पुण्यात गेलेलो आहे, तो उद्या येत सकाळी नाही तर संध्याकाळी. तर चला आता राखी बांधून घेऊया आपण. आणि इकडे आता तयारी चालू आहे. चला रे बसा बसा एकेकाने सर्व.
तू बस.
मी तुम्ही बसा मशू, मग तुम्ही बसल्याशिवाय शूटिंग कोण करीत. इकडे आमचा डॉन हा, आमचा डॉन हा बघ बॉडी बिडी मस्त बनवला ना.
मी नंतर बसू. जागा नाही, जागा नाही.
हवा हवा सगळ्यात छोटो हा, पण तो सगळ्यांका पुरता पुरवून उरात असो डॉन हा.
स्वतः भाव.
छोटा डॉन. आता हे सर्व आप- हे सर्व असे बसले आहेत. तर चला आता आपण कॅमेरा संपूया मम्मीच्या हातात. बर बघूया आता कशी शूटिंग करतो.
एकाकडे दाखवी ठेवी.
नाही, सगळ्यांना दे, अशी दाखवी ना.
हा, अशी अशी
येता रे
हा, हा, उठवण कर.
आणि आमचा भाव तिकडे चादरीवरती बसलेला.
अं, मोठो दादा.
आमचा छोटा दादा.
हो, मोठो दादा इकडे. थांब आता मी थोडं वेळ बसते, राहू दे.
त्याच्यावर पाहिजे बसतीस बा, तुझा काय खरा नाही.
हा, तर आता गरम बिरम होता म्हणून इथे मी आता चड्डी घातलो, नाही तर मनशा पॅन्ट नाही घातला ना. तर अशा प्रकारे आता आपला रक्षाबंधन पूर्ण झालेलो आहे आणि आता आमचा पाणी येत, तर आता पाणी भरूचा. तर भेटूया आपण थोड्या वेळाने. पाणी बिनी जरा भरतो, माकाच भरूक लागणारा. तर चला.
तर मित्रांनो आता आमचा अजून पाणी बिनी होऊचा आणि सगळे भाव आपले जेवून बिवून गेले होत आणि आता आम्ही बसलो जेव का. तर इकडे बघता हे आजचं आपलं जेवण, डाळ भात, वालाची भाजी आणि इकडे मिक्स काजूची भाजी आणि इकडे आमचं पेशंट पण आता जेवता. तर चला या जेवका या. पाणी येऊच्या अगोदर आम्ही जेवून घेतो आता, अजून पाणी येऊचा बाकी आहे. तर जेवूया पटकन आणि पाणी येऊची वेळ पण होत, पटापट जेवून घेऊया. मम्मी भाजी बरोबर झाली आहे ना?
मस्त.
भाजी तिखट नाही ना?
नाही,
हम्म. मीठ बीठ हा
बरोबर आहे.
ठीक आहे, चला या जेव का या. तर चला मित्रांनो आता मस्त जेवण वगैरे झाला आणि पाणी पण इला आणि पाणी सगळा भरूचा पण हा. तर माहिती नाही दिवसमध्ये व्हिडिओ कसो झालो, किती मोठो झालो तो. तर आता हा व्हिडिओ इथेच थोडं एंड करूया. आणि त्या अगोदर आपण दुपारी जे श- आपण बोलवतो की एक व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ चाललो हा, तर तो विषय होतो मेन म्हणजे दारूबंदीचो, जो की प्रत्येकाच्या गावी हो विषय होकच हवा दारूबंदीचो. तर त्या विषयावरती थोडासा अं, म्हणजे जा मनाक वाटला ता बोललोय मी, तर तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. अ, तो उद्यापर्यंत रिलीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती इलो असा तो, तर बघा तुम्ही. अं, आणि कसा वाटला तर आहे पण तो पण कमेंटमध्ये सांगा तुम्ही आणि जास्तीत जास्त लोकांका लोकांकडे शेअर करा. तर आजचा हो दिवस दिवसमागचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो आणि रक्षाबंधन आमची कशी वाटली ह्या देखील कमेंटमध्ये सांगा. तर आता भेटूया नवीनच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.